Hello, good morning. कसे आहात सगळे? Sauyug worldमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी आपला ब्लॉग होते, म्हणजे जसं की मी डिलिव्हरीच्या नंतर एकही ब्लॉग पोस्ट केला नाही, म्हणजे टाकला नाही, कारण तो पण टाकायचे आहेत. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या शेअर करायच्या आहे. आणि आजचा ब्लॉग स्पेशल आहे. तर आता बाळाचं नामकरणचा जो सोहळा आहे तो प्रोग्राम आपण ठेवलेला आहे. तर तसं सगळ्या तयारी हळूहळू चालू आहे. तर त्याच्यामध्ये काय काय तयारी आपण केली काय नाही हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि बाळाच्या बारशासाठी कोण कोण आलेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. सो आता हा ब्लॉग मी पुढे कंटिन्यू करते. सो त्यासुद्धा डिटेल सांगायच्या राहिल्या की डिलिव्हरी झाली, किती दिवस झाले, या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आपल्याला कोण आलं रे? तन्वी दीदी, तन्वी दीदी आणि मनू. बघ बाळाला बोलायचं नाही का तुला? नाही बोलायचं हो ग. बघ दीदी, बोल ना तू. म्हणत होती ना बाळ कसं आहे, किती छोटे छोटे पाय आहे त्याचे,
हे छोटे छोटे
छोटे छोटे हात आहेत. हा
छोटे छोटे फिंगर्स आहे, छोटे छोटे फिंगर्स आहे.
बस बस, कसं करते बाळ?
छोटे छोटे चिकन.
काय त्याचं नाव काय सांगा बरं? हा नाव काय ठेवलं?
अलेक्झांडर. अलेक्झांडर.
पडशील. बेबी अलेक्झांडर आहे ना? हा
त्याचा झोपला तो,
झोपला तो,
त्याला भूक लागली.
हो का? पडेल पडेल.
तर पिल्लूचे मामा मामी सुद्धा पिल्लूला फर्स्ट टाइम भेटायला आलेले आहेत आणि छान इथे गप्पा मारणं चालू आहे मामासोबत, मामा भाषे.
चिमण्याच
आणि छानसं गिफ्ट देखील मामाने आणलेलं आहे पिल्लूसाठी.
आली का थोडी? हा.
बोबड्या.
हो बेटा, हिच्याजवळ नाही येत बेटा, खोकत.
इकडं पंप्या डुंब्या.
ठेवतच नाही. त्या झोक्यात आहे तर झोपलं का तर काय मग काय नाही, इकडून तिकडं तिकडून इकडं तर सगळं असं हे आहे.
चला उठा.
उठून बस, उठून. हा, पोरी आल्या की चालत यायचं. ए, तिथं काय वाटतं ते?
काय?
ए बाबू.
ते पाहिलं लक्ष्मी भांडी वाजवायला आता.
<laughs> पुण्याला नेता का ग बेबीला?
हा.
पुण्याला नेता?
हो.
हा, पुण्याला न्यायचं या बेबीला.
त्याला त्या दिवशी म्हणत दादा गेला मग मामाच्या घरी, तू नेल नाही. हो म्हणते. बरं नाही, बरं नाही, बरं प्या.
अरे पिल्लू, मामाने काय आणलं? मामाने गिफ्ट आणलं. मामाचे पहिलं गिफ्ट आणलेले बाबा मामाने.
मामाने
हो.
मामाचं गिफ्ट.
आंघोळ वगैरे झाली सर्व आणि आता चालू आहे पिल्लूची मालिश. आणि आज फक्त पिल्लूला मालिश आणि स्पॉन्जिंग आहे, कारण 2 दिवस त्याने फार त्रास दिला, कारण त्याचं ट्रिपल पोलिओचं इंजेक्शन होतं आणि दुसरे पण ओरल होते डोज. सो त्याच्यामुळे 2 दिवस त्याला भरपूर ताप होता आणि आज तरी जरा तो नॉर्मल वाटतो आहे. त्याच्यामुळे आज फक्त मालिश आणि फक्त स्पॉन्जिंग. तर आंघोळ काही त्याला तापीमुळे आम्ही घातलीच नाही. थोडंसं ते त्रास त्याच्यामुळे अशा गोष्टीमुळे आपला ब्लॉग काही पोस्ट करणं होत नाही, पण हा ब्लॉग मी कंटिन्यू करेल. तर <laughs> ए नंगू टाकू. तर त्याला
पडलं म्हणलं जरा बरं वाटत नाही, एवढी नाही आहे, थोडस आहे ताटामध्ये.
आज वाटली का सकाळी का?
रात्रीपासूनच जरा कमी वाटते, पण तेवढी नाही अशी एकदम.
नाही, मग तेवढं अंग ते गरम राहते. काय?
नाही नाही नाही, तोंड पुसू दे ना मग जरासं
गोष्टी चालते का रे मामीसोबत?
हो रे? हा.
जरासं थांब, पुसू दे ना.
ते पाहिजे का? हो झालं. आणि चल उठ, कपडे घाल. चला उठा उठा. हा, कपडे घालायचे घालायचे का? काय?
का इकडे पा, इकडे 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 मम्मा आहे ना, मम्मा.
आजीला पाहत.
हा मम्मा कर पा.
चला आपण लोशन लावू.
हो घ्या लोशन लावा. अरे बाबा.
सो फायनली बाळ झोपले झोक्यामध्ये मस्त. तर तुम्ही पाहिले तर बाळाच्या बारशासाठी मामा मामीसुद्धा आलेले आहेत. तसं तर चालू होतं की अजून 2-3 महिन्यांनी बाळाचं नाव ठेवा, पण नंतर उन्हाळा खूप आहे आणि त्याच्यामुळं बाकी बऱ्याच जणांना सुट्ट्या एन्जॉय करायच्या असतात, त्यामुळे आपल्याला थोडंसं या महिन्यातच ठेवलं आहे. तर कधी मंगळवारी, आता येणाऱ्या मंगळवारी आहे, त्याचीच तयारी झाली, अगदी थोडेसे दिवस बाकी आहेत. तर आणि मग आम्ही आमच्या बाळाचं काय नाव ठेवणार आहे सुद्धा तुम्हाला कळेलच, तर स्टे ट्यून.
आणि इथे चालू आहे हे गिफ्टवर नाव टाकणं. सो हे एवढे सारे गिफ्ट. किचनमध्ये या गवळणी काम करायला वहिनी. तर पिल्लूची आत्या, पिल्लूचे पप्पा, आजी सगळे आले पिल्लूला भेटायला. काय करते?
आणि पिल्लू आणि आत्तूची पहिली ही भेट आहे.
पिल्लू बघा कोण आलं.
ए पिल्लू, पिल्लू केवढीच.
घ्या पिल्लू, इकडे नाही, इकडे.
ए पिल्लू, पिल्लू.
घ्या उचलून. आता नेमकंच उठला.
बापले, अरे बापले,
कोण आलं पिल्लू?
पिल्लू, अच्छा मग ओ जो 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 जो. कोण आलं? कोण आलं? कोण आलं पिल्लू? कोण आहे? मला झोपू दे असं म्हणते.
ए पिला.
खरमुरे, अरे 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 खरमुरे,
खरमुरे आणले का पप्पा? पिल्लू बघ कोण आलं बा.
आतली हो, रोज फोनवर दर्शन व्हायचे.
खरमुला मामा, अ खरमुला,
हा, आज समोरासमोर झाले दर्शन.
काय म्हणतो खरमुला मामा?
ओळखलं बाबा त्यांनी, लगेच बघतो.
अ खरमुला काय आलं म्हणता?
लपून बसल्या आता पोरी.
झोप झाली, झोप झाली पिल्लूची.
हे बघ खेळायला बेबीला.
अगं बाई शांत.
बेबीचं आहे.
मम्मा रडला तू? रडला तू ना? रडला तू?
लई 2 दिवस हे झालं त्याला.
हा बाबा, त्रास झाला तुला?
इतकं म्हणजे असं रडत होतं
त्रास झाला बाबूला? काय झालं मग पिल्लू? कोण आलं?
तरी लगेच विक्स लावलं, ते आल्यावर फेकलं, पण ते कसं आहे होतच त्रास, जड पडत अशी.
हा, कोण आलं? कोण आलं? आतू आली ना? आतू
हा नेमकंच तर उठलं. आ काय?
काय काय अगं बाई, लुटली का तू?
हा मला स्वातूने आणलं आमच्या अॅनिव्हर्सरीसाठी गिफ्ट. खोलू का आताच खोलू?
काय झालं?
पॅकिंग होते का? मस्त आहे ड्रेस.
हो मग आता घालायचं.
Thank you तू.
व्हिडिओ.
छान आहे, मस्त आहे.
बन्यान वगैरे होते.
हा ना, काही आणलं टी शर्ट आहे हे. तुम्हाला म्हणलं ना त्याला ईदभर कपडे ठेवलं व्यवस्थित.
त्या दिवशी सकाळी म्हणे बाबाला, बाबा
तर पिल्लूच्या आतून पिल्लूसाठी खूप सारे ड्रेसेस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये उन्हाळ्यासाठी छान छान छोट्या छोट्या बनियनी, क्यूट क्यूटच्या वनझीज आहेत, त्याच्यानंतर रॉम्पर्स आहेत. आणि फोनवरनं आणि प्रत्यक्ष पाहण्यामध्ये खूप डिफरन्स आणि खूप क्यूट क्यूटसे असे छान छान छोटे छोटे ड्रेसेस होते बाळासाठीचे. तर माझा सगळ्यात आवडतीचा हा ड्रेस आहे विथ टोपी. सो क्रिसमस थीमवर आहे. खूप छान असा रेड अँड व्हाईट कलरचा ड्रेस आहे. सो जो की आम्ही प्रोग्रामला त्याला नंतर चेंज करेल तेव्हा घालायचा डिसाईड करणार आहोत. आणि हा जो आईच्या हातामध्ये आहे तो बाळाच्या बारशासाठीचा ड्रेस आहे. तो स्पेशल आम्ही कस्टमाइज करून घेतलेला आहे, म्हणजे शिवून घेतलेला आहे. तर तुम्हाला नामकरणामध्ये बाळाच्या बारशामध्ये दिसेलच की आम्ही काय काय केलेलं आहे. हा बाळाचा ड्रेस मी तुम्हाला इथे दाखवलेला आहे. तर आम्ही आमच्या बाळाचं काय नाव ठेवलं आहे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये कळेलच. तो व्लॉग नक्की तुम्ही बघा. भेटूपर्यंत टेक केअर.